Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन 2 आठवड्याचा कालावधी उलटला. महायुतीत पालकमंत्र्यांचा तिढा काही सुटेना. कोण होणार धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री? उत्सुकता वाढली. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला. पाहता पाहता मंत्रिमंडळाचा विस्तारही झाला. मात्र या विस्ताराला 2 आठवडे उलटूनही पालकमंत्री नियुक्त करण्याबाबतचा तिढा अद्यापही कायम आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांप्रमाणे धुळे जिल्ह्यातही पालकमंत्री कोण याबाबत मोठी उत्सुकता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव अर्थात खानदेशातून 5 नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली. यात भाजपचे संकटमोचन गिरीश महाजन, शिवसेनेचे गुलाबराव पाटील, दादाजी भुसे, भाजपचे जयकुमार रावल, संजय सावकारे यांचा समावेश आहे. यापैकी महायुतीच्या मागील सत्ताकाळात गिरीश महाजन हे धुळ्याचे पालकमंत्री होते. दादाजी भुसे यांनीही यापूर्वी पालकमंत्री म्हणून धुळे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले. त्यामुळे यावेळी पालकमंत्री कोण याबाबत साऱ्यांनाच कुतूहल आहे. शेजारच्या नंदुरबार जिल्ह्याला मंत्रिमंडळात यावेळी स्थान मिळालेले नाही. परिणामी पाचव्यांदा निवडून आलेले जयकुमार रावल यांच्याकडे धुळे जिल्ह्यापेक्षा नंदुरबार जिल्ह्याची जबाबदारी सोपवली जाण्याची शक्यता आहे. असे झाल्यास फडणवीसांचे निकटवर्तीय असलेल्या आमदार रावलांच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्यावरही वर्चस्व राखणे भाजपाला शक्य होऊ शकते. गिरीश महाजन हे जळगाव किंवा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री होण्याचे इच्छुक असल्याने धुळ्याचे पालकमंत्री पद शिवसेनेच्या वाट्याला आल्यास गुलाबराव पाटील किंवा दादाजी भुसे यातून एकाची वर्णी लागू शकते. गिरीश महाजनांना नाशिक दिल्यास सावकारे हे जळगावचे पालकमंत्री होऊ शकतात. धुळे जिल्हा हा अवघ्या 4 तालुक्यांचा असल्याने या ठिकाणी पालकमंत्री होण्यास फार रस्सीखेच नसली तरी धुळेकरांना उत्सुकता आहे हे मात्र खरे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.